इथलं पोलीस प्रशासन करत आहे. ज्यावेळी लोकल ट्रेन मध्ये जे
आपण बघतोय हे सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आता फटाके फोडू द्या, आनंदोत्सव साजरा करू द्या, मात्र परवानगी नसल्यामुळे पोलिसांकडनं यांना फटाके फोडण्यास मज्जाव केला जात आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Malegaon. Live बरं का.
माझ्या स्वातंत्र्य, माझ्या संविधानिक अधिकारावर तुम्ही गदा हल्ला प्रशासनाने. मी कोर्टात अर्ज करल, कोर्टाकडून परवानगी घेऊन येईल आणि मी कोर्टाकडून परवानगी घेऊन येईल आणि फटाके फोडेल, पण मला
तुम्हाला तो पूर्ण अधिकार आहे. बिलकुल तुम्हाला
हो साहेब, एक काम करा ना, एक काम करा, आम्हाला फोडू द्या, गुन्हे दाखल करून टाका ना.
तुम्ही लेखी द्या.
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही,
हा ठीक आहे, चला गुन्हे दाखल करा.
हा गुन्हे दाखल करा, चला काही
बिलकुल नाही,
गुन्हे दाखल करा.
आरोपी क्रमांक 1 जर हा आनंदोत्सव साजरा होताना गुन्हा होत असेल तर आरोपी क्रमांक 1 मध्ये माझं नाव टाका, गुन्हा दाखल करा.
हा ठीक आहे, गुन्हे दाखल करा ना.
त्याला धक्का लागून दे, त्याला
सगळं म्हणणं बरोबर, तुम्ही गुन्हे दाखल करा आता उद्या गुन्हा दाखल उद्या, काही अडचण नाही.
नाही, नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
परवानगी नाही.
गुन्हा दाखल उद्या, आमची तयारी आहे ना कारवाई करायला. तुम्ही कारवाई करा आमच्यावर, आमची तयारी आहे कारवाई करायला. तुम्ही कारवाई करा, आमची कारवाई करायला तयारी. तुम्ही कारवाई करा साहेब, तुम्ही गुन्हा दाखल करा. माझं म्हणणं ऐका, तुम्ही आरोपी क्रमांक 1 मध्ये माझं नाव टाका.
एका बाजूला आपण बघतोय की पोलिसांशी हुज्जत घातली जात आहे, फटाके फोडू द्यावे असं स्वरूपाचं त्यांना आवाहन केलं जात आहे, विनंती केली जाते. दुसऱ्या बाजूला साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचे होर्डिंग घेऊन, पोस्टर घेऊन काही कार्यकर्ते इथे आलेले आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील हिंदू वीरांची निर्दोष मुक्तता, सत्य परेशान होत आहे, पराजित नाही, साध्वी प्रज्ञासिंह यांचा विजय असो, अशा स्वरूपाचे होर्डिंग घेऊन हे सर्व कार्यकर्ते इथे आलेले आहेत. प्रज्ञासिंह ठाकूर यांचा फोटो घेऊन तुम्ही
काय आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे या निर्णयाचा, त्याच्यामुळे आम्ही.
काय काय संदेश द्यायचा तुम्हाला?
एकच संदेश, जो कोर्टाने जो निर्णय दिला एकदम आनंद उत्साह करण्यासाठी दिला आणि 17 वर्षे जे संघर्ष केला प्रज्ञा ठाकूरनी त्याचा खरंच आम्हाला कुठेतरी त्याचं हे फळ मिळालं.
बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळे आम्हाला हिंदूंना न्याय मिळाला आहे, त्याचा आम्ही सर्वजण स्वागत करतो.
आपण बघतोय या बाजूला पोस्टर घेऊन आनंदोत्सव साजरा केला जातोय, तर दुसऱ्या बाजूला आपण बघितलं हे हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये अजूनही वाद सुरू आहे. पोलिसांनी फटाके फोडू द्यावेत अशी यांची आग्रही मागणी आहे, तर दुसऱ्या बाजूला कुठल्याही स्वरूपाचे फटाके फोडू दिले जाणार नाही या भूमिकेवर पोलीस ठाम आहेत. आमच्यावर गुन्हे दाखल करा, मात्र आम्हाला फटाके फोडू द्या ही यांची मागणी आहे, परंतु पोलीस त्यांचं काहीही ऐकायला तयार नाहीये. त्यामुळे गेल्या अर्धा तासापासून इथे गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलिसांकडनं का बरं त्यांना मज्जाव केला जातो हे देखील जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. पोलिसांनी त्यांना प्रथम दर्शनी सांगितलेलं आहे की फटाके फोडण्यासाठी
आपण फटाके फोडतो तो काही बॉम्बस्फोट असतो का?
मुंबईमध्ये मुंबईमध्ये आरोप,
तुम्ही पेढे वाटा, फुलं उधळा, टिळे लावा, पण
नाही, आम्हाला
ऐका ना साहेब,
हे नको ना.
फटाके फोडू द्या साहेब.
प्लीज आमची एक विनंती, आमच्याकडे समजून घ्या ना
आम्ही कायद्याच्या मर्यादेत राहून फटाके फोडू आणि जर या कायद्याच्या विरोधात होत असेल तर आमच्यावर गुन्हा दाखल करा ना तुम्ही.
मुंबई बॉम्बलास्टचे आरोपी ज्यावेळेस न्यायालयाने निर्दोष सोडले तर मुंबईमध्ये सुद्धा फटाकडे फोडण्यात आले, तर मालेगाव शहरात का
नाही, पत्र द्या, चला. सही आहे काय
सर. सही आहे.
फोडून काय काय काही काय आम्ही काय या शहराचं शांतता भंग करण्यासाठी आलेलो आहोत.
तसं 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 नाहीये, तुमची गोष्ट बरोबर, परंतु काय माहिती की परिस्थिती अशी आहे या बॉम्बस्फोटच्या.
साहेब, इथे हिंदू मुस्लिम एकोपाने राहतात, त्यांना राजकीय पोळी भाजायची होती,
प्रिंट आणली नाही का?
हो हो, हे आणले सर, काय हे काय आदेश आहे सर.
त्या काही अज्ञात शत्रूंनी मालेगाव शहरामध्ये बॉम्ब ब्लास्ट केलेला होता 2008 साली.
स्पष्ट उल्लेख आहे, फटाके स्फोटक पदार्थ विना परवानगी बरोबर नेणे मनाई करत आहे, मनाई करत आहे.
काय
त्यामुळे तुम्ही आम्हाला हे करत करू नका. आलं का लक्षात?
पहा मग असं आहे ना, आहे त्याच्याकडे सांगतो,
जिल्हा दंडाधिकारी आदेश आहे, पोलीस स्टेशनचा नाही आहे. कोणते दहा पदार्थ स्फोटक परवानगी विना परवानगी बरोबर नाही.
लेखी द्या ना तू, लेखी देतो आम्ही तुला.
तुम्ही परमिशन मागायला पाहिजे होती, दिली असती, नाकारली असती.
बरं, आम्ही परवानगीसाठी आम्ही अर्ज देतो,
बिलकुल
हा द्या द्या द्या
आम्ही
द्या, द्या, बिलकुल द्या,
द्या मग
लगेच अर्ज देतो इथं बसल्या
बिलकुल द्या,
द्या ना मग.
बसल्या.
बिलकुल द्या,
मग हे तरी आता आमच्याकडे हा तुझी अमानत आहे माझ्याकडे,
ए
बिलकुल
ती तुझी
नाही, आम्ही
बिलकुल.
अमानत, हे शब्द
परवानगीसाठी अर्ज देतो.
नाही नाही नाही, हे स्फोटक पदार्थ आहे, मी तुम्हाला तुमच्या ताब्यात देऊ
तुझी अमानत
आम्ही परवानगीसाठी अर्ज देतोय, आम्ही परवानगीसाठी अर्ज देतो,
देणार नाही. बिलकुल बिलकुल.
तुझी अमानत माझ्याकडे आहे, माझी
ए
आम्ही परवानगीसाठी
हे मग माझ्याकडे होते ना, माझ्याकडे
या ना, घ्या घ्या ना, घ्या घ्या,
परवानगीसाठी अर्ज देतोय.
मी तुला प्लीज हे ऐक नाही
सोबत घ्या, सोबत घ्या ना, सोबत. फटाके द्या, फटाके द्या, फटाके द्या, फटाके द्या.
त्यांना घेऊन जायचं काय कारण? माझी ऐक ना,
हे पहा, तुम्हाला आदेश दाखल आहे मी.
मग तुमची लेखी द्या मला,
मग दे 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 लेख लेख दे.
नाही नाही, ते पैसे नाही ठेवा तिचे पैसे.
तुमची लेखी द्या ना, माझ्याजवळ द्या ना, तुमची लेखी द्या मला,
थांब थांब मच्छू थांब रे,
स्फोटक पदार्थ सोबत घेता येणार नाही तुम्हाला.
लेखी द्या तुम्ही,
आलं लक्षात?
लेखी द्या मला, मला लेखी द्या.
या ना या ना
काय म्हणते अजून कोणाच पाहिजे?
माऊली पेन द्या,
हा हा मच्छू घे.
पेन द्या. आता वाजंत्रीला परवानगी घेतली आहे का?
नाही नाही,
नाही ना
त्यांच्यावर बी गुन्हा दाखल करा लगेच, करा लगेच आमच्या समोर.
बिलकुल ते व्हायचं, ते व्हायचं. हा स्फोटक पदार्थ आहे, तुम्हाला सोबत ठेवता येणार नाही.
त्या वाजंत्री बंद करा, पहिले वाजंत्री बंद करा.
बंद नाही करायची का?
मच्छू ऐक ना रे मच्छू.
एका बाजूला हा वाद सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की ढोल ताशा घेऊन इथे आता हिंदुत्ववादी संघटनांचे काही पदाधिकारी आलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचे पोस्टर्स आहेत, फोटो आहेत आणि हे फोटो घेऊन आता हे सर्वजण ढोल ताशाच्या ठेक्यावर नाचत आपला आनंद हा साजरा करताय. आपण बघतोय की मालेगावमध्ये एका बाजूला नाराजी आहे तर दुसऱ्या बाजूला जल्लोषाचं वातावरण बघायला मिळत आहे. हे हिंदुत्ववादी पदाधिकारी कार्यकर्ते हे महात्मा फुले चौकाच्या दिशेने आलेले आहेत आणि आज जो निकाल लागलेला आहे, न्यायालयाने जो काही निकाल दिलेला आहे त्या निकालाचा जल्लोष हा मालेगावमध्ये होताना बघायला मिळतो आहे. त्यांच्या हातामध्ये वेगवेगळे पोस्टर्स आहेत, साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांची फोटो देखील आहे आणि काही बॅनर्स देखील ते झळकवले जात आहेत. हिंदू वीरांची निर्दोष मुक्तता झाली अशा स्वरूपाचं बॅनर घेऊन, होर्डिंग घेऊन हे सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते आपला जल्लोष साजरा करत आहेत.
कॅमेरामॅन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Malegaon.
तर ही दृश्य आपण बघतोय मालेगावातनं थेट ताजी दृश्य आहे. तिथे हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते जल्लोष करतायत. ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि मिठाई वाटून त्यांनी आपला आनंद साजरा केलेला आहे. साध्वी प्रज्ञा यांचे पोस्टर्स फलक हातामध्ये घेऊन आणि त्याचबरोबर हिंदू वीरांची निर्दोष मुक्तता अशा आशयाचे पोस्टर्स हातामध्ये घेऊन त्यांचा जल्लोष सुरू आहे. आणि त्याचबरोबर दुसरीकडे आपण दृश्यांमध्ये बघतोय की काही कार्यकर्त्यांना फटाके फोडून हा आनंद व्यक्त करायचा आहे, परंतु कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडनं त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. आपले प्रतिनिधी मुकुल तिथे आहेत. मुकुल, नक्की काय चाललेलं आहे? कुठेतरी समजूत घालण्यामध्ये यशस्वी ठरलेत का पोलीस की फटाके फोडू नका? तर दोन दृश्य आपण बघतोय, एकीकडे जल्लोष सुरू आहे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या आज निर्दोष मुक्तता साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर आणि त्याचबरोबर इतरही 6 जणांची झालेली आहे मालेगाव ब्लास्ट प्रकरणामध्ये आणि त्यामुळे या निमित्ताने आनंद व्यक्त केला जातोय. हिंदुत्ववादावरती जो दहशतवादाचा ठपका या केसच्या माध्यमातून होता तो दूर झाला अशा आशयाची भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि तीच ते रस्त्यावरती कुठेतरी जल्लोष करून व्यक्त करतायत. पण दुसरीकडे दृश्यांमध्ये आपण बघतोय काही कार्यकर्त्यांना फटाके फोडून आनंद साजरा करायचा आहे, परंतु पोलिसांनी पूर्णपणे त्याला विरोध केलेला आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने ते योग्य नसल्याचं पोलीस त्यांना वारंवार समजावून सांगतायत. त्यामुळे एके ठिकाणी साध्वी प्रज्ञा सिंग यांचे पोस्टर दाखवत जल्लोष सुरू आहे, वाद्यांच्या तालावरती हिंदू बांधवांनी ठेका धरलेला आहे आणि दुसरीकडे पोलीस आणि हिंदुत्ववादी संघटनांमध्ये फटाके फोडण्यावरनं वाद सुरू आहे. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला फटाके फोडू द्यात आणि आनंदाचा दिवस आहे, मात्र कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि याच पार्श्वभूमीवर सातत्याने पोलिसांचा प्रयत्न चालू आहे त्यांची समजूत काढण्याचा, परंतु याला काहीशा बाचाबाचीचं स्वरूप आलेलं आहे आणि कोणीही अजून या मुद्द्यावरनं मागे हटण्याच्या तयारीत नाहीये असं स्पष्टपणे दिसतंय. दरम्यान आज 17 वर्षांनी मालेगाव स्फोट प्रकरणी निकाल आलेला आहे एनआयएच्या विशेष न्यायालयाचा आणि त्यामध्ये सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. बेनिफिट ऑफ डाऊटच्या जोरावरती त्यांची मुक्तता करण्यात आली आहे.
मालेगाव मधनं ही दृश्य आपण लाईव्ह बघतोय. इथे हिंदुत्ववादी संघटनेचे असंख्य कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे रस्त्यावरती आलेले आहेत आणि वाद्यांच्या गजरामध्ये घोषणांच्या साथीने साध्वी प्रज्ञा यांचे पोस्टर्स दाखवत हिंदू वीर असं संबोधत सर्व निर्दोष आरोपी जे आहेत त्यांना आज जल्लोष केला जातोय, मिठाई वाटली जाते आणि त्याचबरोबर फटाके फोडण्याचा सुद्धा या कार्यकर्त्यांचा मानस आहे. परंतु पोलिसांनी मात्र त्याला विरोध केलेला आहे.
मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल लागला आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांकडून मोठ्या प्रमाणात मालेगावमध्ये जल्लोष केला जात आहे.
कायदा आणि
ढोल ताशाच्या ठेक्यावर हे सर्व कार्यकर्ते नाचत आहेत.
नाही, काँग्रेसने आपल्या सत्तेचा गैरवापर करत ज्या पद्धतीने हिंदू आतंकवाद हा दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरोधात आज ज्या पद्धतीने विशेष न्यायालयाने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली, त्याच्या समर्थनात सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही जल्लोष या ठिकाणी साजरा करत आहोत. सत्य परेशान होतं पण पराजित होत नाही, आज या निकालावरून स्पष्ट झालंय.
पुढे आता काय,
नाही, काही प्रमाणात पोलिसांकडून या जल्लोषासाठी मज्जाव केला जातोय, परंतु सरकार आमच्या विचारांचं आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे आणि म्हणून आज दिवसभर फटाके वाजवत, वाजंत्री वाजवत सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही जल्लोष करणार आहोत.
जे पीडित आहेत ते वरच्या न्यायालयामध्ये आव्हान देणार आहेत,
नाही.
पूर्व गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी जो एक शब्द घडला होता, भगवा आतंकवाद.
तो मार्ग निवडू शकतो, परंतु इथे हिंदुत्ववादी संघटनांकडून मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष केला जात आहे. संपूर्ण मालेगावचा जो दुसरा भाग आहे, मोसमपूर फुले चौक, हा संपूर्ण परिसर जो आहे या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते हळूहळू एकवटायला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळापूर्वी इथे पेढे एकमेकांना पेढे भरवून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला होता आणि आता थेट ढोल ताशाच्या तालावर ठेका धरत हे सर्वजण आनंदोत्सव साजरा करत आहेत. त्यामुळे मालेगावमध्ये जो बॉम्बस्फोट झालेला होता त्याचा निकाल लागलेला आहे आणि ह्या निकालानंतर दुसऱ्या बाजूला एका बाजूला आनंदोत्सव आहे. आपण बघतोय थोड्याच वेळापूर्वी पोलिसांनी फटाके फोडू नका अशा स्वरूपाच्या सूचना इथल्या आंदोलनकर्त्यांना दिलेल्या होत्या, मात्र पोलिसांनी दिलेला सूचना फेटाळून पोलिसांच्या सूचनांना केराची टोपली दाखवून इथे हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने फटाके फोडण्यात आलेले आहेत, जल्लोष करण्यात आलेला आहे. पोलिसांनी गुन्हे दाखल करण्याचा देखील इशारा दिलेला होता, मात्र आमच्यावर गुन्हे दाखल करा परंतु आम्हाला फटाके फोडू द्या, आनंदोत्सव साजरा करू द्या अशी भूमिका ही आंदोलनकर्त्यांनी घेतलेली होती आणि आता त्यांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. आपण बघतोय साध्वी प्रज्ञासिंह यांच्या फोटोला इथे पुष्पहार अर्पण केला जात आहे आणि खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर फटाक्यांची आतषबाजी केली जात आहे. मोठा जल्लोष हा मालेगावमध्ये आपल्याला बघायला मिळतो आहे. जय श्रीरामचा नारा दिला जात आहे, घोषणाबाजी केली जात आहे आणि या घोषणाबाजीमध्येच हिंदुत्ववादी संघटनांकडनं मोठा जल्लोष केला जातोय. पोलीस इथे आलेले आहेत. पोलिसांनी ही फटाक्यांची माळ ही ताब्यात घेतलेली आहे. पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झटापट झालेली आहे.